या बातमीचे प्रायोजक the world of fashion, Amrut collection.
जर तुम्ही आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा.
मध्यंतरी राज्याचे जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी मला पक्षाने जबाबदारी दिली तर पवारांची बारामती देखील जिंकून दाखवू असे विधान एका जाहीर कार्यक्रमात केले होते. मात्र बारामती काय आहे ते माहीत आहे का? बारामतीत या, तुम्हाला दाखवतोच, अशा शब्दात राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते तथा माजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी गिरीश महाजन यांच्या वक्तव्याचा समाचार घेतलाय. काल दिनांक 18 रोजी पारोळा येथे झालेल्या संपर्क यात्रेच्या निमित्ताने जाहीर सभेत ते बोलत होते. यावेळी राष्ट्रवादीचे पदाधिकारी, नेते, कार्यकर्ते व बहुसंख्य नागरिक उपस्थित होते.
त्यांना काम आहे, त्यांना तुमची डीपीडीसी महत्वाची का त्यांचं काम महत्वाचं? तुम्हीच आता ओळखा. त्याच्यामध्ये गिरीश बापट यांच्यावर चांगलेच ताशेरे ओढले, शिवाय त्यांनी बहाल केलेला स्वस्त धान्य दुकानाचा परवाना देखील रद्द केला. मध्ये त्यांनी डाळीमध्ये भ्रष्टाचार केला. मध्ये काही पण म्हणजे काही न सांगितलेलं महिला मी सांगत नाही काय बोलले ते. अक्षरशः काय आपण बोलतो, काय करतो, काही त्यांना तारतम्य नाही. आज या भाजप शिवसेनेच्या सरकारच्या काळात वाचार विळांची अशी का पलटण निर्माण झाली. मध्ये तर एक भाजपचे नेते म्हणले विष्णूचे 10 अवतार झालेले आहेत, परंतु 11वा अवतार नरेंद्र मोदींच्या रूपाने आलेला आहे. विष्णूचा 11वा अवतार बघा आता, ही यांचं सगळं चाललंय. आणि पैसा, पैशातून सत्ता. मध्ये तर तुमच्या ते गिरीश महाजन म्हणले आता बारामतीलाच येतो, ये बारामतीला दाखवतो. बारामती, बारामती काय अशी कशी आहे काय? 50 वर्ष लोक आम्हाला निवडून देत आहेत, 50 वर्ष. साहेब 23 वर्ष निवडून आले, मी 27 वर्ष निवडून आले आणि पुढे येणार. एक जवळीक आहे, लोकांशी आपलेपणाची भावना आहे. उगीच इथं काहीतरी केल्यानंतर उचलली जीभ लावली टाळ्याला, या पद्धतीनं काम चाललंय. अहो त्या जनता दलाचे जेएसडीचे आमदार शिवलिंगा गौडा यांनी काय सांगितलं? ते म्हणले आमच्या पक्षाच्या एका आमदाराला कर्नाटकमध्ये जनता दल एस आणि काँग्रेसचं सरकार पाडण्याच्या करता एका आमदाराला 60 कोटी आणि मंत्रिपदाची ऑफर दिली. अजित पवार म्हणत नाही, जेडीएसचे आमदार शिवलिंगा गौडा यांनी सांगितलं. काय चाललंय? 60 कोटी रुपये एक आमदार फोडायला. जळगावकरांनो, 10 आमदार फोडायचे म्हणले तर 600 कोटी कुठला आला पैसा? तुम्ही कॅशलेस व्यवहार केला, नोटाबंदी केली, 1500च्या नोटा काढून टाकल्या.
60 कोटी कुणी त्याला चेक देणार आहे का? नाही देणार, म्हणजे रोख पैसे देणार. मग हा पैसा आला कुठनं? चौकीदारांनी सांगितलं पाहिजे. अहो, विजय मल्ल्या, नीरव मोदी, मेहुल चोक्सी.